येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे दहीहंडी फोडून अखंड हरिनाम सप्ताहाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. पिंपळगाव लेप येथे गेल्या 8 दिवसापासून मारुती मंदिरात गोकुळाष्टमीच्या पर्वकाळात अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात सुरू होता. या काळात रोज काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ तसेच रात्री टाळ मृदुंगाच्या गजरात नामांकित कीर्तनकार बाळोबा महाराज वाकचौरे, पांडुरंग महाराज लाजूरकर, रामकृष्ण महाराज लहितकर, संदीप महाराज वाकचौरे, ऋषिकेश महाराज कुयटे, महेश महाराज मडके, श्याम गांगुर्डे या महाराज मंडळींची कीर्तन झाली. तसेच सोमवारी रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्म कीर्तनाच्या माध्यमातून पाळणा तयार करून झोके देत साजरा झाला. यानंतर सकाळी 10 वाजता दहीहंडीचे कीर्तन अशोक महाराज सत्रे यांचे झाले. या कार्यक्रमासाठी मंगळवारी सकाळी 9 वाजता ज्ञानेश्वरी ग्रंथाची गावातील भजनी मंडळाने टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढली. अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज गुरव आळंदीकर यांच्या प्रेरणेने तसेच दौलत काका नेवरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 41 वर्षापासून सुरू आहे. या सप्ताहाचे नियोजन गावकऱ्यांनी योग्य प्रकारे केले. दररोज महिलांना व भाविकांना कीर्तन संपल्यानंतर 8 दिवस महाप्रसादाचंही वाटप झालं. मंगळवारी 12 वाजता दही हंडी फोडल्यानंतर काल्याची तसेच महाप्रसादाचं वाटप झालं. गावातील ज्येष्ठ मंडळींनीही व तरुणांनी उपस्थित राहून योग्य प्रकारे सहकार्य केलं. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.